प्रोसेस झालेले आहेत, पोलीस व्हेरिफिकेशन झालं, डॉक्युमेंट झाले, मेडिकल झाले, आता नियुक्ती देणार आहेत. आणि हे का का रिझल्ट रिवाईज करतायत? कुठलीही कोर्टची ऑर्डर नाही आहे. हा मोठा मराठ्यांवरती अन्याय आहे.
दीड वर्षापासून आम्ही
गुणवत्ता गुणवत्ता विद्यार्थ्यांना का डावललं जात आहे प्रत्येक वेळेस लिस्टमधून? तुम्हाला जर अठ्ठेचाळीस वाला चालतंय तर मग अठ्ठ्याण्णव वाला का नाही? आणि आम्ही तर एकशे शहाऐंशी मार्क पाडलेत, मग आमची काय चूक? आणि जाहिरातीप्रमाणे तुम्ही रिझल्ट लावता, नंतर तुम्ही फ्युचरिस्टिक जी आरला कन्सिडर करून तुम्ही कसं काय चेंज करू शकता? दोन हजार चौदाचं जी आर व्हॅलिड नाही हे तुम्ही कसं ठरवू शकता?
काय कोणत्या बेसिसवर तुम्ही आज आमचा रिझल्ट रिवाईज केला आहे? जो आता आला डिसेंबर एकोणावीसला आमची चौदा नुसार निवड झाली, तो तुम्ही इनव्हॅलिड ठरवता, कोणत्या बेसिसवर ठरवता? याला रिझन कोण?
आणि आमचं मराठा आरक्षण नाही येतात, तो जी आर लागू झाला, मराठा आरक्षण नाही ह्याच्यात लागू झाला, नंतरचा जी आर नाही लागू झाला.
म्हणजे तुम्ही प्री लावणार जी आर चौदा नुसार, मेन्स करणार दोन हजार अठरा नुसार. आम्ही आता रस्त्यावर आलोय.
मेन्स चौदा नुसार नाही, प्री चौदा, मेन्स चौदा.
चौदा
नियुक्तीच्या वेळी यांना अठराचा जी आर कसा आठवतो? नियुक्तीच्या वेळी अठराचा जी आर कसा आठवतो यांना?
अजूनही मराठा समाजाला बाहेर जायचं असेल ना तर आज दहा टक्केचे आहे ना ते पण बाहेर फेकले जात आहे. सगळ्यांनी आजही पहा, आज आमची जी कंडिशन झाली ना उद्या तुमची किंवा तुमच्या पोराबाळांचीही होईल आज जर साथ नाही दिली तर. आज आपण आहोत, आम्ही लढलोय शेवटपर्यंत, लाखोने निवेदन दिले, कोणीही उभं केलं नाही आम्हाला कोणत्याच डिपार्टमेंटला, प्रत्येकाने डावलून लावलं.
आज आज सर्व मराठा समाजाने आमच्यासाठी एकत्र झालं पाहिजे. एवढ्या पोरांचं भविष्य टांगणीला लागलेलं आहे फक्त त्या सरकारामुळे.
दीडशे कुटुंब वाऱ्यावर सोडली यांनी.
खरंच निषेध आहे, खरंच
हे फक्त आम्ही एवढे जण आहेत, पण बाकीच्या पण बाकीच्या पण गव्हर्नमेंटच्या एक्झाम आहेत. तीनशे मुलं अक्षरशः र- रोडवर आलेले, त्यांचं भविष्य पूर्ण टांगणीला लागलेलं आहे ह्या सरकारच्या अशा भोंगळ कारभारामुळे.
सगळ्याच गोष्टीमध्ये त्यांनी समांतर आरक्षण तेहतीस टक्के आरक्षण पाहिजे.
तीनशे पोस्ट
परत आम्हाला आरक्षण दिलं, कशासाठी दिलं तेहतीस टक्के आरक्षण? त्याच्यानंतर मराठ्यांसाठी आम्ही एवढा मोर्चा काढला, पस्तीस वर्षापासून आम्ही लढतोय, त्याच्यानंतर आता त्यांनी आरक्षण दिलं आम्हाला, म्हणजे मराठ्याचं आरक्षण पण नको, समांतर आरक्षण नको, मग आम्ही मागायचं न्याय कोणाकडे मागायचा?
पंधरा टक्केपेक्षा पण कमी मिळतंय.
आम्ही जातो, आम्ही निवेदन घेऊन गेलो, आम्हाला सगळ्यांनी टोलवा टोलवी केली जातीवादाखाली.
महिला सबलीकरण कुठं गेलं?
निषेध असो, निषेध असो.